गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर काल रात्री भरपूर पाऊस झाला आहे, हे बघा. आणि आता पाऊस नाही आहे आणि आपल्याला सकाळीच आता निघायचं आहे कामासाठी. तर आता चहा नाश्ता, चहा ठेवला आहे, चहा चपाती आईला देतो. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे कामासाठी. तर पहिल्यांदा चेन ल्यूब वगैरे करून घेतली बाईकची. सो बाहेर जायचं तर चेन ल्यूब हे करावे लागते आणि चेन ओपन असल्यामुळे हा एक मोठा प्रॉब्लेम आहे की चेन ल्यूब सतत करावी लागते. सो ते झालं, आता फक्त चेंज करायचं आणि निघायचं आहे, बस एवढंच बाकी ठेवलं आहे. बाकी सगळं उठल्या उठल्या सगळं आवरून घेतलं पहिल्यांदा आणि मग म्हटलं आता आता व्हिडिओ करूया चहा वगैरे ठेवून, कारण मग त्याच्यात वेळ जातो आणि मग निघायला लेट होतं. त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे सगळं पहिलं आवरा आणि त्याच्यानंतर जे काय असेल ते करा. म्हणून आता सगळं आवरलं आहे आणि आता आपण एक 15 मिनटात निघतो इकडनं. ते सुद्धा आता हेल्मेटला गोप्रो लावायचं काम करत होतो, त्याच्यामुळे लेट झाला, ते पण आता कंप्लीट झालेलं आहे. चला
चला आता निघूया, आपल्याला जायचं आहे कामासाठी. आणि काल भरपूर हे होतं, म्हणजे पाऊस होता संध्याकाळपासून, आता बऱ्यापैकी उघडलं आहे तर बरं आहे. चला निघूया आपण आता. चिखल सगळं मिळणार आहे पण त्याला ऑप्शन नाही आहे आता काय. चलो फाटक फक्त पडलेलं मिळता नाही मला बस, कारण तिथे मग 20 मिनटं जातात माझे. नशीब माझं चांगलं आहे भरपूर की आज फाटक पडलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण इथनं वेळेत सुटलेलो आहोत. हे हे. पण आता 2 वेळा गाडी स्किड झालेली आहे ह्या पावसामुळे. कारण काय होतंय, हे जी माती आहे ना धुळीची, त्याच्यामुळे गाडी सरकते, अशी अशी होते. त्याच्यामुळे आता जोपर्यंत हायवे लागत नाही तोपर्यंत आपल्याला सावकाशच जायचं आहे, त्याला पर्याय नाहीये. ह्या सरकारच्या आईचा घो, कारण हे खड्डे बुजवणार नाहीत आणि दुसरी गोष्ट ही माती काय इथली जाणार नाही. हे बघा, आणि जी घातली आहे ना खड्डे बुजवायला पुळण, ती इतकी चिकट आहे. हे मस्त टायर भरतायत आणि गाडी वळवळते. चला, घरातनं काय ते काय म्हणतात ते, घरातनं कुठे लांब जाणार असाल तर मृत्यूपत्र करून चला, म्हणजे पुढच्यांना बरं पडेल. बाबा हा माणूस मेला तर ती प्रॉपर्टी कोणाच्या नावावर करायची आणि कोणाला किती मिळणार ते. आईला घरातनं बाहेर पडलं की परत घरात पोचणार की नाही ह्याची शाश्वती देऊ शकत नाही रस्त्यांमुळे. आणि समोरचा माणूस खड्डा चुकवायला येतो आपल्या अंगावर, मग आपण जायचं गटारात खाली. हे बघा, ह्यांना रोड टॅक्स द्या, इन्शुरन्स भरा, ह्यांच्या PUC करा, ह्यांचे डॉक्युमेंट्स क्लिअर करा. अरे साल्यानं खड्ड्यात गाडी आटून गाडीचं नुकसान झालं तर तो पण नुकसान भरपाई द्या की मग रोड टॅक्समधनं. चला काय बोलायचं तिच्या, उगाच उद्धार होतो मग ह्यांचा. असे खड्डे आहेत ना, हे गाडी उभी करावी लागते जाग्यावर आहे. हे बघा काय करणार आहेत लोक. हे बघा, त्याला गाडी पूर्ण उभी करूनच न्यावी लागते. हे बघा, हार्डली 5-6 इंचाचा फरक राहतोय खाली, एवढी उंच गाडी असून एवढी खाली गाडी बसते. अवघड आहे रे बाबा या गव्हर्नमेंटचं. घ्या सगळ्यांचे जीवन करा मोकळे सगळ्यांना, आणि मग सांगा तुमच्या तुम्ही परत इन्शुरन्स क्लेम होणार नाही म्हणून भोसडीचे. हे बघ कट कसला ठेवला आहे तो. समोरचा व्ह्यू बघा मस्त आहे. म्हणजे समोरच्या काही भागात धुका आहे, काही भागात मस्त ऊन पडलंय. हा, त्यात आपण असा प्रवास करतोय, फिलिंगच वेगळे. आणि खरं सांगू, सकाळी सकाळी प्रवास करायला एवढा भारी वाटत ना, एवढा भारी वाटत ना. आहा, त्यात गाडी गरम होत नाही, आपल्याला गरम होत नाही, मस्तपैकी थंड थंड गार हवेत फिरायचं.
फक्त सकाळच्या वेळेत एक मोठा प्रॉब्लेम असतात, कुत्रे असतात रस्त्यावर बसलेले आणि गुरं असतात, यांचाच एक डोक्याला टेन्शन असतं. अचानक कुठल्या घसकन आतमध्ये येतात, झाला मग कल्याण. आता रिक्षावाला इथे उमरटमधनं आला, रॉंग साईडने आला पूर्ण. हायला लक्झरीवाल्याने ठोकला, काय झाला की मग ह्यांना येणार प्रॉब्लेम, कारण ते पॅसेंजर उतरायला त्याच लेंथने असतात त्या साईडने, आणि टर्न समोर आलेले अचानक थोडी गाडी कंट्रोल होणार आहे. काय खरं नाही रे बाबा या लोकांचं. स्वतः मरा कुठे तर जाऊन जीव द्या, कशाला रस्त्यावर आता काय माहिती. आणि यांना लायसन्स का देतात ते पण कळत नाही. काय रॉंग साईड, सर्व्हिस रोडला ठीक आहे, हायवेला पण.
चला आता इथल्या घरी आलो आहे. आता इथे सगळं सामान ठेवायचं आहे, थोडं निम्म शिम्म, आणि मग पुढे जायचं आहे. तर सामान आपलं ठेवलं आहे आतमध्ये आणि आता चलो कामासाठी. दुपारी येऊ जमलं तर, जमलं तर नक्की नाही, जमलं तर येऊ, नाहीतर मग डायरेक्ट संध्याकाळी. चला आता आता दिवसभर काही व्हिडिओ नसणार आहेत, आईचं सगळं करून वगैरे आलो आहे, त्याच्यामुळे तशी व्हिडिओ काय आता नसणार आहेत दिवसभराचे, कारण कामाचे व्हिडिओ टाकत नाही.
आज जेवणाचा मूड नव्हता तर म्हटलं मिसळपाव खाऊन घेऊया. आज जेवणाला मिसळपावच.
समोर मस्त सनसेट आहे, पण हा रस्ता बघा काय झाला इथे. चला आता आपण आलोय घरी, कामं आटपली आहेत आणि आता जायचं आहे आपल्याला वैभववाडीला तिकडच्या घरी. आज काय दुपारी आलो नाही कारण जरासं लांब होतं डिस्टन्स, त्याच्यामुळे म्हटलं सगळे कामावरून मगच जाऊया, त्याच्यामुळे काय आज आलेलो नाही. चला आता जाऊया घरी, कारण आई एकटीच आहे घरी, सो गेलं पाहिजे. चलो बाय बाय, भेटूया घरी आता. किंवा वाटेत कोण भेटले प्रदीप वगैरे तर वाटेत तर.
चला आता परतीचा प्रवास सुरू करूया, बॅक टू वैभववाडी. आता आपण केलाय कसाल क्रॉस, कसाल म्हणजे कसालमध्ये पोचतोय. हा मस्त थंडी आहे, जरा बरं वाटलं.
खाली खाली रस्ता भेटला की मस्त वाटतं. ओ ST महामंडळ आयला, ST महामंडळाचे सगळे लाईट चालू आहेत. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. वा भाई वा. हे बघा, इथले हे सुधारणार नाहीत, रॉंग साईडच फिरणार कायम. हा एक पॉईंट डेंजर आहे रे कसालचा, जाम खतरनाक. हा एक आणि तो कॉलेजकडचा पॉईंट एक जाम खतरनाक आहे. हा, कारण इथं ना बऱ्यापैकी रॉंग साईडने येतात. हे बघा, आहे का इथे पण रॉंग साईड आहे बघा. अरे सुधरा रे, जा जरा अर्धा किलोमीटर जास्त पडल. आता हे ब्रिजपासनं रिवर्स आलेले आहेत आणि इथे कोणतरी आउट ऑफ कंट्रोल झाला नाही. इथे ना थोडासा हंप आहे, गाडी उचलते वरती. हे बघा इथे, हा बघा इथे आउट ऑफ कंट्रोल होते, इथे ॲक्सिडेंट पण त्याशी झालेला आहे. हा बघा फोर व्हीलरसुद्धा रॉंग साईड. अरे का मरताय रे. चला आपल्याला जायचंय भरपूर अंतर कापून, कणकवलीत जमलं तर थांबायचंय 5 मिनिटं, आता डायरेक्ट स्टॉप तळेरे. माझ्या <coughs> एवढा बंदोबस्त काय माहीत काय विषय. अरे थांबवलंच नाही काका. <laughs> नक्की ह्याला कुठच्या लेंथने जायचंय ठरव की भाऊ. पर्याय नाही त्याला, आता रफ ओव्हरटेक करावा लागला, नाहीतर याने काय एवढा सोडला नसता. आणि आज जरा चैन वगैरे क्लीन करून घेतली आहे, तर बाईक मस्त छान स्मूथ चालते, त्याच्यामुळे बरं वाटतं आज बाईक चालवायला. हे पावसाळा असेल ना तर हा मोठा प्रॉब्लेम असतो यार, कारण काय होतंय तिकडे जेवढा चिखल आहे ना, बारीक बारीक जर टाकतात ना पुळवणे खड्डे बुजवायला, की सगळं ते चैनमध्ये अडकते. ओपन चैन असल्यामुळे सगळं आतमध्ये अडकतं आणि मग किरकिर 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 वाजत राहते. आता जाईपर्यंत सुकलेलं असलं पाहिजे आणि पाऊस पडला नाही पाहिजे घरात पोहोचेपर्यंत, म्हणजे उद्या पण मस्तपैकी सकाळी ट्रॅव्हल करायला मजा येईल.
कणकवली नगर पंचायत आपले स्वागत करत आहे. स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली. आणि आता इकडे आपल्या कणकवलीच्या लाटा वाट बघत आहेत. एक लाट गेली, दुसरी लाट गेली. आता इथं असं वाटणार की मस्त होडीत बसून प्रवास करतोय. या या मजा घ्यायला समुद्राची, ते पण आपल्या कणकवलीमध्ये. हे घ्या डायव्हर्जन. परत पुढे. अरे नवीन पूल आहे रे बाबानो. हा काम केलं की हजाम केलं त्यावेळी. काय खरं नाही रे. नवीन ड्रायव्हर कणकवली जरा सांभाळून ओव्हर ब्रिजला. त्या बाजूने जरा होड्याच होड्या, जरा इकडनं जरा तरी कमी आहे. हे बघा चालू झालंय. <laughs> आयला. म्हणून सगळं मागे राहिलंय, तिचं कारण हे हा मुंबई गोवा महामार्ग. हे बघा इकडे पण डायव्हर्जन, सगळे बॅरिकेड लावून ठेवा. कडक धुकं पडलंय. <laughs> म्हणून ना मला थंडी आवडते मस्त. त्या पुलाच्या स्पॉटलाईट्सवर मस्त असं धुकं दिसतं, एक नंबर. इथे ना वाटेवर म्हैशी बसलेले असतात कायम, किंवा गुरं बसलेले असतात. आता मागे होता, थांबलो नाही, पुढे आलो. एकतर असे डायव्हर्जन त्यात ते बसलेले असतात, काय करणार माणूस. आणि ते लाईटवर दिसत पण नाही, अचानक समोर ते काळे असतात, दिसतही नाही जवळ येईपर्यंत की आहे बाबा समोर काहीतरी. आणि कुत्रे असतात ते वेगळेच. आयला आमच्यात नशिबात कुठून आलेत काय माहिती. म्हणजे आम्ही प्रवास करायचा की नाही करायचा. चला आता आपण पोचलोय कासार्डेमध्ये. कासार्डे क्रॉस केला, आता नदीपलीकडे तळेरे. चलो निखिल दादा आहे का बघूया, असलं तर 2 मिनिटं थांबूया. हो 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 हो. हे खड्डे कधी बुजणार तर काय माहिती. हा तर सर्व्हिस रोड केला पाहिजे यार.
मिथिल डबेचं ह्या दुकान ना? हा, मिथिल दादा भेटला की आमची गजालीच संपत नाही. असं आहे. चला आता तळेरे क्रॉस केला तर जाऊया वैभववाडी. आता इथून जायचा कंटाळा येतो रे, सगळी धूळ माती सगळं खात गेलं पाहिजे, वैताग आहे. हे बघा चालू झालं इकडे चिखल धूळ माती. हे बघा ढोरं बसलेली आहेत वाटेत, हे बघा. आणि मग यांना कोणतरी आपटलं धडकलं की मग मालक नुकसान भरपाई मागायला येणार. पहिल्यांच्या मालकावर कारवाई करायला पाहिजे की यांनी मोकाट सोडले ढोरं रात्रीचे. घरी नेऊन बांधा ना बाबांनो, का तर मुख्य प्राण्याचा जीव घेताय? सांभाळायला जमत नसेल तर गोशाळेत नेऊन सोडा, ते तरी सांभाळतील. ह्याला डिपर ऑप्शनच नाही माहिती वाटतं. हे बघा इथे पण गोरच आहेत, हे बघा. हल मग ह्याला आपटणार. हा काय म्हणून मालक तरी रे बाबा, खरंच सांभाळता नाही तर नका घेऊ रे बाबानो, त्या मुख्य प्राण्याचा जीव जातो अशा पायी. आणि जर सांभाळतं तर घरी घेऊन जा, वाऱ्यावर का सोडलेत त्यांना? काय रस्त्याची अवस्था यार, लवकर होऊ दे बाबा, नाही तर काय खरं नाही. सुटलं बाबा या रस्त्यात नाही एकदाच. हे देवा परमेश्वरा.
घरात आलो, पहिला चहा घेतला आणि सगळं झाडून वगैरे घेतलं. पहिला सगळा कचरा होता, झाडून होता. आता हे लावलं आहे, मशीन लावलं आहे कपड्यांचं. कपडे आहेत भरपूर पडलेले. आता मी पण आवरून फ्रेश होऊन घेतो आणि जेवून घेतो. आज मला वाटतं माझी गुठली लवकर पडणार आहे, कारण ना कंटाळा आला दिवसभर ते एकतर.